संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात आणि थाटामाटामध्ये संपन्न होत असतो. त्याच अनुषंगाने माळशिरस तालुक्यातील श्रीपूर या ठिकाणी राजे ग्रुप महाळुंग श्रीपूर यांच्या वतीने या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा हा मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत असतो. चालू वर्षी शिवजन्मोत्सवामध्ये या ठिकाणी कोणकोणते उपक्रम राबवले जाणार आहेत हे आपण या राजे ग्रुपचे काही सदस्य आणि अध्यक्ष या ठिकाणी आपल्याबरोबर उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात आणि थाटामाटामध्ये संपन्न होत असतोय. त्याच अनुषंगाने आज आपण या ठिकाणी श्रीपूर येथे राजे ग्रुप महाळुंग श्रीपूर यांच्या वतीने आपण सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्यदिव्य असा स्वरूपाचा उत्सव या ठिकाणी साजरा करणार आहोत. तर त्याचे स्वरूप कसे असणार आहे?
आता महाराजांची ह्या ठिकाणी 395वी म्हणजे जयंती आहे, तर आपण या ठिकाणी म्हणजे भव्य असा ह्या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहे. तसं जेवणाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे म्हणजे सर्वांसाठीच. बाकीचे इतर कार्यक्रम आपले नेहमीप्रमाणे जे काही 19 तारखेला आहे आपण म्हणजे दुग्ध अभिषेक करणार आहोत. पांडुरंग कारखान्याचे MD साहेब कुलकर्णी साहेब जे आहेत त्यांच्या हस्ते आपण इथं या ठिकाणी दुग्धाभिषेक घालणार आहोत. तसेच अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील साहेब तसेच शिवबा ह्या ठिकाणी त्यांच्याही हस्ते आपण या ठिकाणी पुष्पहार घालून हे करणार आहे हो.
कार्यक्रमाचे स्वरूप. काय कसं असणार आहे स्वरूप कार्यक्रम?
स्वरूपाचं म्हणजे आपण गेली 17 वर्ष झालं शिवजयंती आपण मोठ्या थाटामाटात श्रीपूरमध्ये साजरी करत आहे. नेहमीप्रमाणे आपण सामाजिक उपक्रम म्हणजे शिवजयंतीच्या माध्यमातून आश्रमात जेवण असेल किंवा या पुस्तकं वाटप असेल, अशा प्रकारचे आपण प्रत्येक वर्षी आपण उपक्रम राबवत असतो. ह्याही वर्षी अशा पद्धतीनं आमचे उपक्रम राबवण्याचे सुरू आहे. त्या पद्धतीने 19 तारखेनंतर कार्यक्रम झाल्यानंतर ज्या त्या पद्धतीनं आम्ही त्या असे उपक्रम राबवणार आहे यावर्षी, ह्याही वर्षी.
जयंतीचा उत्सव हा किती दिवस चालतो साधारण?
जयंतीचा उत्सव हा शिवजयंतीचा महोत्सव फेब्रुवारी महिना सुरू झाला की सगळं श्रीपूरमध्ये वातावरण जयंतीचं असतंय. त्यानंतर एक फेब्रुवारी महिना हा जयंतीच्या उत्सवातच सगळे कार्यकर्ते शिवप्रेमी साजरा करतात. श्रीपूरमध्ये जयंतीचं वातावरण फेब्रुवारीची 1 तारीख आली की चालू होतं. फेब्रुवारीच्या एंड महिन्यापर्यंत उत्सव चालतो बऱ्यापैकी असा.
आदल्या दिवशी काय कार्यक्रम वगैरे या ठिकाणी आहेत का?
वर्षी आता कसं असतं, युवा प्रेमींना आता यंगस्टार पोर आहे त्यांना आपल्याला आता प्रत्येक वर्षी एक महाराजांच्या स्वागतासाठी आपण यावर्षी डॉल्बी वगैरे मागवलेला आहे. 12 वाजेपर्यंत आपण तो डॉल्बी वाजवून महाराजांचं स्वागत करतो आपण. ह्याही वर्षी अशा पद्धतीचंच प्लॅनिंग आहे.
दुसऱ्या दिवशी काय कार्यक्रम चालते?
दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे 19 तारखेला आपण महाराजांच्या मूर्तीला आपण दुग्धाभिषेक घालून पुष्पार्पण अर्पण गोड सगळ्यांना लाडूचा वगैरे प्रसाद श्रीपुरवासियांना आपण वाटत असतो. अशा पद्धतीचे कार्यक्रम 19 तारखेला आहे. त्यानंतर परत आश्रमात वगैरे जेवण देण्याचा उपक्रम आहे, तो 20 तारखेला किंवा 20-25 तारखेच्या आतमध्ये त्या पद्धतीने आम्ही करणार आहे.
काय नवीन काय उपक्रम आपण या ठिकाणी राबवणार आहात का?
आता कसं ह्या वर्षी नवीन उपक्रम अजून तरी काय हे नाही, व्याख्यानाचे आमचं चाललं आहे. व्याख्यान जर एखादा व्याख्याता मिळाला आम्हाला तर आम्ही 25 तारखेपर्यंत व्याख्याता देण्याचं नियोजन आहे आमच्या यावर्षी.
व्याख्याता आणणार आहात.
व्याख्याता आहे.
काय नेमकं नियोजन का राजे ग्रुप महाळुंग श्रीपूर यांच्या वतीने कशा पद्धतीचं करण्यात येणार आहे?
मी सर्वप्रथम सर्व जनतेला राजे ग्रुपच्या वतीनं महाळुंग श्रीपूर शिवजयंती या सर्वांना शुभेच्छा देतो. 18 तारखेला आमचा DJ show होणार आहे. त्यानंतर 19 तारखेला आमचे नेते सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील, सन्माननीय शिवतेजसिंह बाबा मोहिते पाटील आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक यशवंत कुलकर्णी यांच्या हस्ते सालाबादप्रमाणे यावर्षी जयंतीची पूजा असते, ती पूजा होणार आहे.
श्रीपूर व श्रीपूर परिसरातील जे काही शिवभक्त आहेत ते करसाल?
त्यांच्यासाठी एकच विनंती असेल, 19 तारखेला सकाळी 9 वाजता इथं पूजा होणार आहे, त्या पूजेला सर्वांनी उपस्थित राहावं.
प्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात संपन्न होतोय. श्रीपूर महाळुंग या ठिकाणी राजे ग्रुप यांच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा हा मोठ्या उत्साहात होणार आहे. तर काय नेमकं त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
स्वरूप ही प्रथमतः जय शिवराय. स्वरूप ही प्रत्येक वर्षीसारखे विद्युत रोषणाई किंवा 19 तारखेला जो कार्यक्रम असतो आमचा, सकाळ सकाळ दुग्धाभिषेक, नंतर आईसाहेबांचं दर्शन घेतो आम्ही नंतर. आणि प्रत्येक वर्षीसारखंच चांगलं हे याही वर्षी 100% चांगलं जेवढं होतं एवढं प्रत्येक वर्षीपेक्षाही चांगलं करू शकतो तेवढं करणार आहे.
या श्रीपूर आणि श्रीपूर परिसरातील जे शिवभक्त आहेत त्यांच्यासाठी काय म्हणजे विनंती कराल आपण?
विनंती की शिवभक्तांना मी एवढीच विनंती करतो की जे शिवाजी महाराजांनी विचार दिले ते व्यसनाधीन होऊ नका किंवा आदर दुसऱ्याचा, सगळ्यांचा, सगळे समसमाटून हे विचार ठेवा, हेच मी देऊ शकतो. हे
आणखीन काही शिवभक्त आपल्या सोबत जोडले गेले आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. कसं असणार आहे नेमकं स्वरूप या ठिकाणी?
जय जिजाऊ. तर आम्ही 18 तारखेला भव्य दिव्य असं युवकांसाठी एक युवकांचं जे काय आकर्षण असतंय, जे डीजेचं म्हणा किंवा ज्या काही गोष्टी बाकीच्या DJ light आता जे काय मार्केटमध्ये जे काही जोरदार जे काय चालू आहे, महाराज उदयनराजे यांच्या डीजेसाठी जे काही खास आकर्षण केलं जातं, तसं आम्ही एक आकर्षण येत्या 18 तारखेला संध्याकाळी 6 वाजता ठीक आम्ही इथं चालू करतो आहे. आणि नंतर आम्ही 19 तारखेला जे काय आमचा कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे त्या हिशोबाने आम्ही कार्यक्रम यावर्षी करतो आहे.
डीजे हा जाग्यावरतीच असणार आहे का?
हां, एकदम स्टँड डीजे आमचा आहे. आणि एक चांगल्या युवकांसाठी एक युवकांची आम्हाला मागणी आहे की दरवर्षी की राजे ग्रुप महाळुंग श्रीपूरच्या वतीने तुम्ही जे काय करू शकता डीजे, म्हणजे दरवर्षी गेल्या वर्षी पण मागणी जास्त राहिली, त्यामुळं आज ह्या वर्षी आम्ही एक डीजेचा एक चांगला डीजे ह्या वर्षी एक आकर्षण एक मागवलेलं आहे आम्ही. ते आमचं जे काय आहे ते हिडन आहे, आम्ही 18 तारखेला सांगू.
तर आत्ताच आपण या ठिकाणी राजे ग्रुपचे काही सदस्य या ठिकाणी होते, शिवभक्तही आपल्यासोबत जोडले गेले होते. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की 19 तारखेला हा जो महाराजांचा जो शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम आहे हा श्रीपूर या ठिकाणी कशा स्वरूपात या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर त्याची सुरुवात आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एका त्या ठिकाणी विद्युत रोषणाई या श्रीपूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी झालेली दिसून येते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येही मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव सोहळा हा उत्साहात आणि थाटामाटात संपन्न होत असतो. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे, श्रीपूर.